Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजचा विषय आपला होणार आहे स्वामी समर्थ महाराज जे आहेत त्यांची मूर्ती फोटो आपल्या घरात असतो. तर त्याच्यावरती एक प्रश्न विचारला होता एका ताईंनी, तर खूप सुंदर असा प्रश्न होता. त्याचाच तुम्हाला सांगणार आहे की महाराज किंवा महाराजांची मूर्ती जर आपल्या घरात असेल तर आपण काय काय सेवा करायची त्यांची किंवा काय करायचं त्यांच्यासाठी, असं एका ताईंचा प्रश्न आलेला आहे मला. आणि त्या बोलल्या ताई की खूप प्रश्न आहेत, असेच माझ्यासारखे सेवेकरी आहेत की ते घाबरत आहेत महाराजांची मूर्ती घरात आणायला किंवा मग सेवा आपण काय करायची असते. तुमच्या घरात फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला सांगेल की आपल्याला रोज अभिषेक जमला तर नक्कीच करा, नाही रोज अभिषेक जमला तुम्हाला तर निदान गुरुवारच्या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त एक एक वेळा बोलायचंय, म्हणायचंय. आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त. गुरुवारच्या दिवशी आपल्याला अभिषेक महाराजांचा करायचा आहे. रोज तुम्ही अभिषेक नाही केला अगदी तरी चालेल. आता मी फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत असते आणि रोज आंघोळ करत असते महाराजांची, बरोबर. फक्त गुरुवारच्या दिवशी पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त म्हणून अभिषेक केला जातो, ठीक आहे. जे रोज आंघोळ करते पण श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत असते. हा एक प्रश्न सॉल्व्ह झाला. ज्यांना पण मूर्ती आणायची आहे किंवा फोटो आणायचा आहे त्यांच्यासाठी सांगेल, फोटो आणि मूर्तीला सेम प्रोसेस आहे. फक्त फोटोचा आपण अभिषेक करू शकत नाही, मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेक करू शकतो. फोटो हा आपण पुसून घ्यायचा, गोमूत्र शिंपडायचं, थोडं गुलाबजल शिंपडायचं नाहीतर, आणि पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ अष्टगंध लावायचा आहे. आणि आपण जसं देवघरात मूर्ती ठेवतो तसंच फोटो ठेवायचा आणि त्याच्या नंतर आपण देवघरासमोर बसून आपल्याला पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त गुरुवारच्या दिवशी बोलायचं आहे, म्हणायचं आहे, ठीक आहे. समजलं असेल तुम्हाला. फक्त मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेक करायचा आहे, पाणी पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त बोलत असताना. हे झाल्यानंतर आपल्याला अत्तर असेल, हिना अत्तर आपल्याकडे असेल ते लावा, असेल तर दुसरं अत्तर असेल ते लावलं तरी चालेल. अष्टगंध स्वामींना लावायचे, हळदी कुंकू स्वामींना लावत नाहीत, अष्टगंध तुम्ही लावू शकता. फोटो असेल, मूर्ती असेल त्यांना अष्टगंध लावायचा आहे. आणि कपडे असतील, कपडे परिधान करू शकतो तुम्ही, म्हणजे मूर्ती असेल तर कपडे परिधान करा, एवढं सांगेल. नंतर महाराजांना रोजच्या रोज नैवेद्य, आता नाही काही मूर्ती आणि फोटो आणणं म्हणजे आपल्या घरात नैवेद्य दाखवावाच लागतो का मूर्तीला किंवा फोटोला? तुम्हाला सांगू का, आपण महाराज घरात येणं म्हणजे महाराजांचं एक अस्तित्व असतं आपल्या घरात. जसं आपले आजोबा वडील जसं मोठे असतात ना आपल्या घरात, त्या प्रकारे स्वामी आपल्या घरात म्हणजे सगळ्यात मोठे जे असतात ते स्वामी असतात. म्हणून आपण त्यांना जेवण जसं आपण करत असतो तसं त्यांना नैवेद्य रोज दाखवा असं मी तुम्हाला सांगते, कारण मी स्वतः रोज नैवेद्य दाखवत असते भाजी चपातीचा. तुम्हाला जमलं नाही जमत ताई एवढी सेवा होणार नाही, खडी साखर बोलली होती मी मागे तुम्हाला, अगदी खडी साखर वाटीत ठेवा तुम्ही. हे बघा माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे नाही जमलं माझं, हे बघा शेंगदाणे आणि फुटाणे किंवा मग मनुका असतात. मनुका मी म्हणजे देव धुतलेत ना, मी देव धुतल्यानंतर लगेच मी इथे काहीतरी वाटीत महाराजांना ठेवते. नाही काही दूध आणि साखर अगदी ठेवलं तरीही चालेल, पण तुम्हाला सांगेल ही सवय आपण करून घ्यायची. याने काय होतं माहिती का तुम्हाला, आपल्या घरातील जे अन्नातले दोष असतात ते निवारण होण्यास मदत होते. आपल्या घरातील पितृदोष जे असतात ते सुद्धा निवारण होण्यास खूप मदत होत असते. म्हणून मी तुम्हाला सांगेल की नैवेद्य काही ठेवा तुम्ही, अन्नाचा पदार्थ काही, दूध साखर जरी अगदी ठेवलं तरीही चालेल. तुमच्याकडनं भाजी चपाती नाही आहे आणि मग महाराजांसाठीच स्वयंपाक करू का मी, असा म्हणजे ते बर्डन सारखं नकोय. सेवा म्हणजे बर्डन नकोय, सेवा म्हणजे भाव पाहिजे. आपण मनापासून महाराजांसाठी काही करायला पाहिजे हे लक्षात घ्या. बर्डन म्हणून करू नका. या प्रकारे तुम्ही ठेवू शकतात. अगदी खडीसाखर ठेवली तरी चालेल. ती खडीसाखर आपण सगळ्यांनी म्हणजे प्रसाद म्हणून वाटून घ्यायचा. रोज खडीसाखर महाराजांना ठेवा, जसं मी बोलली दूध साखर ठेवा तरीही चालेल. या प्रकारे आपण करू शकतो. आता आरती ताई मग मूर्ती किंवा फोटो आहे, आरती रोज घेऊ का? जमलं तर नक्कीच तुम्ही रोज आरती घेतली, अगदी एक टाइम घेतली तरी चालेल. नाहीच जमलं तुम्हाला गुरुवारच्या दिवशी फक्त आरती घेतली तरी चालेल, पण गुरुवारी नक्की घ्या असं मी तुम्हाला सांगेल. आपल्या घरात अस्तित्व असतं आणि आरती म्हणजे काय, आपण आतरतेने हृदयापासून मनापासून हाक देतो महाराजांना, ठीक आहे. आणि महाराज ते हाकेला धावून येत असतात, आरतीला धावून येत असतात असं बोललं जातं. म्हणून महाराजांची आरती आपण घ्यायची आहे, निदान गुरुवारी तरी तुम्ही घ्या असं मी तुम्हाला सांगेल. नंतर गुरुवारच्या दिवशी काहीतरी गोडाचा नैवेद्य जमलं तर नक्कीच नैवेद्याला शिरा असो, पेढा असो, काहीतरी आपण घरात बनवायचं, गोड शिरा जरी बनवला तरी चालेल, तो नैवेद्य आपण गुरुवारच्या दिवशी महाराजांना द्या असं मी सांगेल. नंतर रोजच्या रोज या प्रकारे आपण पूजा करू शकतो. ऑफिसमध्ये जाताय ताई, मग मी 6ला टायमिंग एक ठेवू का आरतीचा किंवा असं काही एक नाही, आपला संसार आहे, संसारिक माणसं आहोत आपण, त्यामुळे तुम्हाला सांगेल बर्डन न आणू देता तुमच्या वेळेनुसार तुम्ही सकाळी आरती घेऊ शकता. 7ला ऑफिसला जायचंय, 8ला जायचंय, 7ला आरती घेतली तरी चालेल. महाराजांची आरती ही 10:30ला होते, मग मी 10:30ला तर नाही राहत, ऑफिसला जाते, तर तुम्ही 7ला घेऊ शकतात. या प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. फक्त तुम्हाला सांगेल महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात असतो तेव्हा केव्हाही आपण एक सवय लावून घ्यायची की महाराजांना काळं वस्त्र हे चालत नाही, काळं वस्त्र जे आहे ते वर्ज्य असतं. सहसा करून जेव्हा आपण सेवेला बसत असतो किंवा महाराजांची कुठलीही सेवा बोला, महाराजच नाही तर दुसरे देवांना पण काळं वस्त्र हे वर्ज्य असतं, पूजा आपण करत असतो त्याला, म्हणून काळं अजिबात म्हणजे वस्त्र परिधान करू नका किंवा देवघरात वापरू नका. आता देवघरात कोणी वापरतच नाही, काळं हा प्रकारच नसतो. पिवळा नंतर आपला लाल किंवा नारंगी कलरचे आपले वस्त्र असतात देवांचे, बरोबर. तर काळं नसतंच, पण आपण स्वतः देखील आपण परिधान करायचं नाहीये. परत तुम्हाला पुढचं सांगेल की आपल्या घरात जर महाराज असतील, फोटो किंवा मूर्ती असेल तर महाराजांना सांगू का तुम्हाला, नेहमी बाहेर जाताना म्हणजे घराच्या बाहेर आपण जातोय, आपल्या घरातले सगळे मेंबरला एक सांगायचं की नाही बाबा तुम्ही सेवा करत ना, फक्त एक सांगायचंय की जाताना महाराजांना मुजरा करा किंवा नमस्कार करा, महाराजांना सांगून जायचंय. जेव्हा आपण जातो तेव्हा महाराजांना सांगायचं चला मी माझ्यासोबत चला म्हणून, असं बोलायचंय आणि जायचंय. आणि आल्यानंतर कुठूनही या, तुम्ही ड्युटीवरून या, कुठूनही गावावरून या, यायचं. आल्यानंतर हातपाय वगैरे धुवा, आंघोळ करत असणार तर आंघोळ करा ऑफिसमधून आल्यानंतर. नंतर परत महाराजांसोबत दोन शब्द का असेना, नाहीतर नमस्कार करा, इथे बसा आणि नंतर आपल्या दुसऱ्या कामाला आपण सुरुवात करा घरात. ही एवढीच गोष्ट करा, जास्त सेवा तुमच्याकडनं होत नाही, एवढं जरी केलं ना तरी म्हणजे भरपूर असतं. म्हणजे ज्यांच्याकडून सेवा होतच नाही पण ताई मूर्ती आणि फोटो आणायचा आहे मग त्याचे खूप नियम आहेत असं मला सांगण्यात आलं की ताई म्हणून लोक फोटो आणि मूर्ती घरात आणत नाहीयेत, तर याच्यावरती तुम्ही बोला. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की घाबरू नका. महाराज म्हणजे त्यांचं काही म्हणजे हे नाहीये नियम किंवा हे जास्त बनवू नका, बर्डन आणू नका मनावर की म्हणून मी आणत नाहीये की महाराजांचे खूप मोठे नियम असतात किंवा मूर्ती आणल्यानंतर फोटो आणल्यानंतर की असं होतं, तसं काही एक होत नाही. तुम्ही जर आणले कधी वाईट होणार नाही हे लक्षात घ्या, आपलं चांगलंच होणार असतं महाराज घरात असल्यानंतर. नंतर पुढचं सांगेल की महाराजांना मुजराच करायचा का ताई किंवा नमस्कार. आता बऱ्याच लोकांचा मागे मी मुजराचा व्हिडिओ टाकलेला तर त्याला कमेंट्स खूप सुंदर सुंदर आलेल्या, तर मी तेच सांगेल महाराजांना मुजरा करा किंवा नमस्कार करा, पण मनापासून करा, एवढंच सांगेल. बाकी नमस्कार हात दोघी हात जोडून जरी तुम्ही उभे राहिले महाराजांजवळ मनापासून तरीही चालेल. मुजरा करणं म्हणजे काय, तर आपलं मुजरा करताना नाक घासतो तेव्हा आपण पूर्णपणे शरण जात असतो, आपल्यातला जो मीपणा असतो ना त्याचा स्वाहाकार होत असतो. तुम्ही हा फरक स्वतः बघाल. म्हणून महाराजांना मुजरा केलेलं खूप आवडतं आणि आपण म्हणून मुजरा करायचा असतो. जाताना किंवा दोन वेळ जरी देवपूजा केली ना आपण सकाळ संध्याकाळ तेव्हा केला तरी चालेल, किंवा कुठे जातोय आपण बाहेर ऑफिसला म्हणा केव्हा म्हणा तेव्हा मुजरा केला तरी चालेल, किंवा हात जरी जोडले तरीही चालेल, काही हरकत नाही. एवढ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत म्हणजे महाराज घरात येणं. नंतर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ताई आमच्या घरात नॉनव्हेज बनतं तरी पण मग मी मूर्ती आणू का, फोटो आणू का आमच्या घरात? सगळ्यात खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर तुम्हाला सांगेल निश्चित तुम्ही आणू शकता, तुम्हाला आणायची असेल तर मूर्ती किंवा फोटो आणायचा असेल तर नक्कीच आणा, मी तुम्हाला नाही बोलणार नाही. त्याचे काही नियम किंवा काही असतं का ताई? तुम्हाला सांगेल सेवा अगोदर करून घ्या, आपली जी सेवा असते महाराजांची ती तुम्ही करून घ्या. सेवा करू शकता, सगळं काही nityaseva तुम्ही करू शकतात. म्हणजे नॉनव्हेज खातो म्हणजे मी सेवा नाही करणार किंवा मला सेवा करायची आहे तर तुम्हाला सांगेल करू शकतात. फक्त नॉनव्हेज खाऊन तुम्ही ग्रंथांना किंवा महाराजांना हात लावायचा नाही आहे, हा खूप मोठं हे आहे. बाकी असं नाही की तुम्ही नॉनव्हेज खातात म्हणून मूर्ती आणि फोटो आणत नाही घरात, तुम्ही आणू शकतात. आधी देवपूजा करायची, महाराजांची आंघोळ वगैरे जे काय असतं आपलं रोजची पूजा झाली, ग्रंथ आपल्याला 3 अध्याय एक माळ तरी तुम्ही करा. नंतर मग तुम्हाला बनवायचं असेल, लेडीजला स्वयंपाक वगैरे करावा लागतो म्हणून तर आधी करून घ्या देवपूजा, नंतर तुम्ही मग नॉनव्हेज बनवत असाल तर बनवू शकतात. या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. असं नाही की नॉनव्हेज खातो आणि मग मला मूर्ती फोटो नाही आणायचा, याच्यात काही म्हणजे तुम्ही मनात शंका आणू नका. निश्चित तुम्ही आणू शकतात, काही त्याच्यात मनातली शंका वाढवू नका जास्त, मनापासून सेवा करा एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि फक्त हात लावायचा नाही आपल्याला. नॉनव्हेज खाल्ल्यानंतर किंवा नॉनव्हेज बनवायच्या आधी आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही आणू शकतात मूर्ती किंवा फोटो. मग या प्रकारे थोडीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत द्यायची होती आणि खूप महत्त्वाची माहिती होती, कारण बरेच लोक असे मनात शंका घेऊन बसतात, त्याविषयी त्यांच्या मनातल्या शंकांचं निरसन होईल असं मी आशा करते. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.